नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. कुठल्याही प्रकारचे रेडीमेड शुगर सिरप न वापरता Perfect असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक ग्लास स्ट्रॉबेरी शेक करण्यासाठी चार ते पाच स्ट्रॉबेरी घ्यायच्या आहेत. या स्ट्रॉबेरी मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि त्यात दोन चमचे साखर देखील टाकून घेते. आता याचा क्रश बनवून घ्यायचा आहे. इथे मी क्रश बनवून घेतला आहे. हा क्रश मी ग्लासमध्ये टाकून घेते, तसेच थोडासा क्रश मिक्सरच्या भांड्यात राहू द्यायचा आहे. स्ट्रॉबेरी शेक करण्यासाठी मी एक कप दूध घेतला आहे. यातील थोडंसं दूध मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि अगदी पाच सेकंदासाठी ते फिरवून घ्यायचं आहे. ग्लासमधील क्रशमध्ये हा दूध मिक्स असलेला क्रश टाकून घ्यायचा आहे. तसेच उरलेले दूध देखील ग्लासमध्ये टाकून घ्यायचे आहे. आता ग्लासच्या तळाशी असलेला क्रश चमच्याच्या साहाय्याने खालून वरच्या दिशेने दुधात मिक्स करायचा आहे. असे फक्त ग्लासच्या दोन ते तीन साईडने करायचे आहे, सर्वत्र गोल करत बसू नका. स्ट्रॉबेरीचा वापर करून तुम्ही सजावट करू शकता. तसेच त्यात मी स्ट्रॉ देखील टाकून घेतली आहे. अशा पद्धतीने Perfect असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक इथे तयार आहे. तुम्ही बघू शकतात, अगदी डार्क आणि लाईट शेड अगदी व्यवस्थित आलेले आहेत. अचानक पाहुणे आले तर तुम्ही अशा पद्धतीने झटपट दोन मिनिटात स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवू शकतात. आणि लहान मुलांना तर अशा पद्धतीने केलेला स्ट्रॉबेरी मिल्कशेक नक्कीच आवडेल. तुम्ही देखील अशा पद्धतीने बनवून बघा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.